नमस्कार आणि बातमी आहे धुळे जिल्ह्याची. संपूर्ण देशासाठी ही एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण आढळून आला आहे. यामुळे आरोग्य यंत्रणांमध्ये एकच खळबळ उडाली असून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. धुळ्यात आढळलेला हा रुग्ण आहे 44 वर्षांचा एक पुरुष. धक्कादायक बाब म्हणजे या रुग्णाला Clade 1 प्रकारचा मंकीपॉक्स डिटेक्ट झाला आहे, जो अत्यंत दुर्मिळ आणि अतिशय संसर्गजन्य मानला जातो. पुण्याच्या एनआयव्ही ने या बातमीला दुजोरा दिला आहे. या रुग्णाचा प्रवासाचा इतिहास महत्त्वाचा आहे. गेल्या 4 वर्षांपासून ते सौदी अरेबिया येथे वास्तव्यास होते. मुलीच्या लग्नासाठी ते 2 ऑक्टोबर रोजी धुळ्यातील गरीब नवाज नगर येथे आले होते. येथे आल्यानंतर त्यांना त्वचेचा त्रास जाणवू लागला आणि 3 ऑक्टोबर रोजी ते तपासणीसाठी हिरे रुग्णालयात दाखल झाले. रुग्णालयातील डॉक्टरांना त्वरित मंकीपॉक्सची लक्षणे दिसल्याने त्यांनी तात्काळ रक्ताचे नमुने एनआयव्ही पुणे येथे पाठवले. दोन्ही तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर प्रशासनाने कोणतीही वेळ न गमावता रुग्णाला स्वतंत्र विलगीकरण कक्षात आयसोलेशन वॉर्ड दाखल केले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींचा शोध घेण्याचे काम महापालिकेने सुरू केले आहे. जरी हा अत्यंत संसर्गजन्य व्हेरियंट असला तरी नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेणे गरजेचे आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा. कोणतीही लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. धुळ्यातील या पहिल्या रुग्णाने महाराष्ट्राच्या आरोग्य यंत्रणेला अलर्ट केले आहे. आम्ही या संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवू. डी न्यूज चॅनल साठी धन्यवाद.